सचिन साहेब, मला सांगा की तुमच्या पप्पांनी प्लॉट घेतला इथे आणि अ, त्यांचं घर बांधायचं स्वप्न ते पूर्ण करतायत. हे घर घातल्यामुळे तुम्हाला काय फायदा होईल?
अ, माझा फायदा म्हणजे आता वडिलांचं तर एक स्वप्न होतं, ते पूर्ण होत आहे.
हां.
आणि माझा मेन उद्देश तर हे होतं की मी अ, मुंबईमध्ये प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे.
बरोबर.
तर तिथे आता मला वर्क फ्रॉम होम मिळालं आहे.
हां.
आधी अ, मी जिथे कामाला होतो तिथे रोजचं आमचं ट्रॅव्हलिंग होतं, दगदग होती.
हां.
मुंबईमध्ये आजकाल जे ट्रेनने ट्रॅव्हल करतात तुम्हाला माहिती आहे की किती दगदग आहे.
बरोबर.
तर आता वर्क फ्रॉम होम मिळाल्यापासून असं वाटतंय की एक गावी घर असेल तर तिथूनही आपलं काम मॅनेज होऊ शकतं.
हां.
आणि मला स्वतःला आवड आहे की मला ती शांतता पाहिजे काम करताना, की माझं कामही होईल आणि मी शांततेत अ, गावाकडेही राहू शकतो.
हां. बरं. अच्छा.
स्वतःचं काहीतरी घर असेल तिथे आपलंच एक अ, जेवण बनवू शकतो, बाहेर बसू शकतो, कधी आपण मित्रांना बोलवू शकतो आपल्या.
हां. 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 अच्छा.
आणि ह्या गोष्टींमुळे आजकाल म्हणजे असं वाटतं की कोविडनंतर ही गोष्ट खूप लोकांना सुरू झाली की लोक गावाकडे येऊ लागले आणि काम पण आपलं मॅनेज करू लागले.
सुरू झाली. हां. अच्छा.
तर मला ते स्वतःला खूप आवडलेलं. आणि माझा मेन उद्देश हेच आहे की ही जागा आणि इथे घर बांधण्यामागे की मला इथे येऊन ते काम करता येईल आणि मला मनासारखी ती शांतता मिळेल.
हां. बरं.